नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरालगत असलेल्या चित्तोड ते रावेर गावापर्यंतच्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक होत असते आणि त्यामुळेच या रस्त्याची दुरावस्था झाली असल्याचे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले. या परिसरातील रावेर, दह्याने, बह्याने, अजनाळे यासह इतर गावातील ग्रामस्थ तसेच शाळकरी विद्यार्थी हे धुळे शहरात येत असतात आणि या रस्त्यावरून जाताना अनेकदा अपघात देखील झाले आहेत. त्यामुळे सामाजिक बांधकाम विभागाने रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रावेर गावातील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
चितोड तर रावेर त्याच्यामध्ये रस्ता खराब झालेला आहे. अतिशय फार मोठ्या प्रमाणात रस्ता खराब झालेला आहे. दोघं बाजूने असा फाटून गेलेला आहे रस्ता. तिथं एस टी येत असते, तिथं रावेरचे मुलं ज शाळेत जात असता, रावेर दयाने बयाने पाळत आजनाळं तिथले मुलं धुळ्याला शिकण्यासाठी जात असतात. जुन्नर, मोरशोडी, लईंग, सडगाव इथले देखील रहदारी आहे. तर रस्ता पूर्णपणे फाटून दिलेला आहे. ते पी डब्ल्यू डी अधिकारी साहेबांनी इथं चा- लक्ष द्यावं. पी डब्ल्यू अधिकारी साहेबांना आम्ही हे अर्ज फाटे देखील करायचं चालू आहे. ते- ते तोंडी स्वरूपात आम्ही पहिले सांगतो आहे की पी डब्ल्यू डी अधिकारी साहेबांनी डिपार्टमेंटनी इथं येऊन ती चौकशी करून ते रस्ता तिथं रिपेअर करावा, जेणेकरून अन्यथा अपघात होऊ शकतो. आणि तिथं मागे एस टी देखील खाली टेकून लय जात होती. ते कोण माणसांनी गावातले रिपेअर वगैरे केला आणि ती एस टी जाण्याचं जेणेकरून खाली टेकता येऊ नये याच्यासाठी तेवढं आम्ही रिपेअर केलेला आहे. जर लवकरात लवकर हा रस्त्याचं काम पी डब्ल्यू अधिकारी साहेबांनी रिपेअर नाही केला ते आमच्या रावेर गावातील ग्रामस्थांनी हे आम्ही आंदोलन करून व निवेदन द्यायलासाठी आम्ही पूर्ण गाव तिथं जाऊ असं प्रशासनाला नम्रपणे विनंती करीत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.